नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. आज तुमचं माझ्या ह्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ॲक्च्युली हे माझं डेली रुटीन आहे. मी सकाळी उठतो, किचन वगैरे पुसून घेतो, दूध गरम करतो, चहा बनवतो आणि समजा काही छोटे मोठे वस्तू असतील म्हणजे कांदा लसूण वगैरे कापून ठेवतो. मग शोभा येऊन बाकीचं सगळं करते. ॲक्च्युली मला आवडतं चहा बनवायला. तर बघा, ह्यातलं हे पहिलं काम सुरू झालं आहे. किचन पुसून घेतोय. आता तुम्ही बघताय ना, माझ्या डाव्या बाजूला वॉश बेसिन आहे, तिथे मी आता हे नॅपकिन धुवून घेतोय. बघा, परत धुतलं मी. हां, तर डाव्या बाजूला वॉश बेसिन आहे आणि तिथे तुम्हाला दिसेल एक हंडा आहे आणि वर एक छोटासा स्टीलचा टोप आहे. ओके, तर मी आता दूध गरम करणार आहे. हे बघा, हे दाखवते तुम्हाला, हे दूध गरम करतोय. आता मी चहासाठी टोप काढले, गॅस लावलाय, चहा पावडर टाकतोय 1.5 टीस्पून, 1.5 चमचा जनरली टाकतो मी रोज. आता ही तुम्ही पाहता ही सुंठ आहे, आल्याची पावडर सुकलेली, आल्याची पावडर सुकलेली असते, ही सुंठ टाकतोय. सुंठ चहामध्ये टाकतोय म्हणजे जसं आपण आलं टाकतो तसं सुंठ उकळवून घेतो चहामध्ये. सुंठ पचनाला चांगली असते, सर्दी वगैरे होत नाही, सर्दी खोकला होत नाही, पचनाला चांगली. मित्रांनो, एक मी पेपर ठेवलाय बघा डाव्या बाजूला. तो पेपर यासाठी ठेवलाय की कांदा लसूण कापताना त्याचे जे साली असतात ते त्या तिथे ठेवलं जातं, म्हणजे किचनवर एकाच ठिकाणी कचरा जमा होतो, मग तो पेपर उचलून डस्टबिनमध्ये टाकता येतोय. तर मी आता काढली होती लसूण आणि ही चहा उकळली आहे बघा बऱ्यापैकी आणि दूध पण उकळलं. आता मी इथून शोधतोय, हां, एका साईडला मी दूध ठेवणार आहे. दूध उकळून झालंय. आता चहा उकळून झाल्यावर मी दूध त्याच्यामध्ये टाकणार. आता ही जी माझी कसरत बघताय, हे 2 टोप मी कुकर पण लावतो, डाळ आणि भात लावायचे. तर मी आता ही डाळ काढली आहे, तूर डाळ, सॉरी मूग डाळ जास्ती वापरली जाते, ही मूग डाळ काढली आहे. आता ती कंटेनरमध्ये मला ओतायची आहे, ते मी ओततोय. आता चहा तर उकळून झाली आहे, आता दूध ओतणार आहे. आता दूध ओतून एक दोन दोन 3-4 मिनटं जर उकळी ठेवली ना चहाला की चहा माझी होणार आहे. आता मी डाळ तर ओतून झाली, आता तांदूळ घेणार आहे खालून.
हे बघा, ही तुम्हाला डाळ दाखवतोय. आता खाली वाकून मी तांदूळ काढणार आहे. ही मसूर डाळ आहे ॲक्च्युली. मसूर डाळ आणि मूग डाळ टाकली. शोभा आली आहे, ती तोपर्यंत एक्सरसाइज करते. मी सकाळी पहाटे 5ला उठतो, त्यामुळे माझं एक्सरसाइज वगैरे झालेलं असतं, आंघोळ पण झालेली असते. मग मी ही छोटी मोठी कामं करतो, तिला हेल्प होते. ती पण जॉबला जाते, तिची खूप ओढाताण असते, दगदग असते, धावपळ असते. त्यामुळे मी ही छोटीशी कामं करतो, मला भरपूर वेळ असतो सकाळचा. तर हे डाळ धुणं चालू आहे. साईड बाय साईड मी कांदा लसूण कापले. ही तुम्हाला चहा झालेली दाखवतोय. दुधावर ठेवली आहे, पण दूध खराब होतं म्हणून परत उतरवली आहे खाली चहा. आता हे कुकरची तयारी झालेली आहे. ही डाळ धुवून ठेवली आहे वर मी, हे तांदूळ धुवून ठेवलेत. मीठ चवीनुसार टाकतो, अंदाज आलाय मला आता. आता कुकर लावलाय. आता पुन्हा किचनवर थोडंफार कचरा पडलेलाच असतो, तो उचलतोय मी आता आणि परत वाईप करून घेतो नॅपकिननी. हे बघा, परत एक स्वच्छता झाली आहे. हे नॅपकिन मी आता तिथे ठेवून देतो. आता कांदा टोमॅटो काढलेत, कांदे काढलेत, लसूण पण काढले, टोमॅटो काढले. आज भेंडी भाजी करायचा विचार आहे, त्याच्यामुळे हे भेंडी जे आहे ना, हे पहिलं वॉश करून घ्यावं लागेल. भेंडी वॉश करायला मी एका कंटेनरमध्ये काढलेत प्लास्टिकच्या पिशवीतून. बहुतांश आम्ही हे आदल्या रात्रीच करतो, पण काल वेळ नाही मिळाला. तर आता हे मी धुणार आहे. भेंडी धुवून झालेत ॲक्च्युली. आता या येलो कपड्यावर, पिवळ्या कपड्यावर हे ते पुसले घेत जातील. मित्रांनो, कुकरची पहिली शिटी आलेली आहे. अशा 3 शिट्या झाल्यानंतर कुकर मी बंद करेन. तुम्ही पाहू शकता एक शिटी आली आहे, 3 झाल्यात, मी आता बंद केली आहे. तर मित्रांनो, इथे सगळं भेंडी फुसून झाली आहेत. आता पेपरवर घेऊन, आता डिशमध्ये घेऊन आता मी कापतोय. आता शोभा पण येईल माझ्याबरोबर कंपनी द्यायला. आता भेंडी कापून झाल्यानंतर तोपर्यंत शोभाचा एक्सरसाइज झालेला आहे. आता भेंडी कापताना ती आली. आता थोड्या वेळाने मी पण येईल आणि आम्ही दोघे फटाफट भेंडी कापून भेंडीची भाजी ती तयार करेल. तर दोघे आता आम्ही बसलोय, फटाफट भेंडी भाजी कापून होऊन जाईल. मग याच्यानंतर शोभाला डाळ, भेंडी भाजी आणि चपात्या करायच्या आहेत.
तर मित्रांनो, मी इथे आतमध्ये आलो आहे, कुकर ओपन करतोय. भात काढला, खाली ठेवला, आता डाळ ठेवेन. कुकर वॉश करून मी ठेवून देईन. इथे मी जे काढले होते ना कांदे आणि टोमॅटो, ते मी सोलून पील ऑफ करेन. आता त्यांचे बारीक बारीक तुकडे करून मी ते कापून ठेवतो मी. शोभा आले तिचं बाकीचं काम करायला. तर बघा, मी इथे कांदे पण कापतोय. पहिले जमत नव्हते कापायला, पण आता मला सरावाने यायला लागले. हां, लसूण काढली होती शोभा, ठेचून ठेवते.
भात लावला, कुकर लावला, आणखी डाळ ठेवली, कुकर लावली, चहा.
मित्रांनो, इथे कांदा, मिरची आणि लसूण मी कापून ठेवले. याच्यानंतर शोभाला डाळ करायची आहे, चपात्या करायच्या आहेत, भाजी करायची आहे. तर मित्रांनो, ही माझी मदत शोभाला असते, सकाळी मी रोज करतो. माझी ही मदत तुम्हाला कशी वाटली? माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, असेच व्हिडिओ पाहत राहा. नेहमीचं रुटीन तुम्हाला दाखवत जाईल. Thanks for watching.